नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. काल जराशी गडबड झाली, त्यामुळं एक इंटरव्ह्यू पुन्हा एकदा शूट करण्याची वेळ माझ्यावर आलेली आहे. गडबड काय झाली तर कॅमेराचा माईक मोनोवरती गेला आणि सिंगल आवाज येऊ लागला. त्यामुळे ज्या मोबाईलला सिंगल स्पीकर आहे त्याच्यावरती आवाज नाही, पण लॅपटॉप, टीव्ही, पीसी वर तुम्ही बघत असाल तर त्यावर आवाज होता. ज्याला डबल आवाज होता, स्पीकर होते, त्याच्याकडून आवाज येत होता. त्यामुळे त्या गडबडीत काल काय झालं हे बऱ्याच जणांना कळलं नाही आणि त्यामुळं आता दुसरा भाग जो करायचा आहे तो व्यवस्थित शूट करून आपल्या समोर मांडतो आहे. मित्रो, काय आहे की राजकारणामध्ये निवडणुका संपून गेल्यावरचं कवित्व फार चालतं आणि त्याच कवित्वावर आपण चर्चा करणार आहोत. आणि आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रवक्ते, नेते आणि ज्यांनी भाजपत सुद्धा दीर्घकाळ काम केलं आहे असे प्रकाश महाजन उपस्थित आहेत. काका, आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मी या सगळ्या प्रकारामध्ये एक प्रश्न काकांना पहिला विचारू इच्छितो. काल आपण बरीच चर्चा केली. या निवडणुकीमध्ये अतिरेक्यांचं समर्थन हा मुद्दा आला. या निवडणुकीमध्ये व्यक्तिगत वैर किंवा व्यक्तिगत टीका हा मुद्दाही आपला चर्चेत झाला आणि तिसरा म्हणजे घसरलेली भाषा, या तीनही मुद्द्यांवरती आपण चर्चा केली आहे. आता या निवडणुकीमध्ये जातीय विद्वेष जो पसरवण्यात आला, म्हणजे जाती अक्षरशः जातीय प्रचाराचा धुमाकूळ या एकूणच निवडणुकीमध्ये झाला. एवढंच काय तर शाहू फुले आंबेडकरवादी विचार मांडणाऱ्या माणसांच्याकडून मारुतीच्या मंदिरामध्ये बजरंगाची शपथ घेऊन काही गोष्टी करून घेतल्या की आम्ही अमुक पक्षाला मतदान करणार नाही, फक्त मराठवाडा उमेदवाराला मतदान करू, असेही प्रकार काही घडवून आणले गेले. मी यात सकल मराठा समाजाला जबाबदार धरत नाही आहे, तर मी याच्यामध्ये याच्या राजकीय लाभ घेऊ पाहणाऱ्यांना जबाबदार धरतो आहे. काका, माझा पहिला प्रश्न आहे, ही जी निवडणूक जातीय अंगावर गेली त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
कारण कसं आहे पहा, जोपर्यंत ही जाती अंगावर जात नव्हती तोपर्यंत यशाची खात्री काही लोकांना नव्हती
हम्म हम्म
आणि त्यामुळं त्यांनी ही निवडणूक जातीवर नेली, कारण त्यांच्यापाशी ते भांडवल तेवढंच होतं.
हम्म
उदाहरण घ्यायचं झालं तर तुम्ही शरद पवारचं गेल्या पाच सहा वर्षातलं सगळं राजकीय हालचाली पहा.
हम्म
कुठंतरी उद्धव ठाकरेच्या मनात मुख्यमंत्री व्हायची सुप्त इच्छा ती त्यांनी हेरली. त्यांना बरोबर त्यांच्या त्या सुप्त इच्छेला खत पाणी घालून बरोबर त्यांना भाजपपासून बाजूला नेलं. कधी कधी मला प्रसार माध्यम किंवा ज्याला काय म्हणतात निरनिराळ्या माध्यमाचे प्रतिनिधी किंवा पत्रकार हे एकनाथ शिंदेंना किंवा बाकीच्या लोकांना गद्दार म्हणतात. खरं म्हणजे मूळ गद्दार आहेत उद्धव ठाकरे.
दोन हजार एकोणीसला लोकांनी मोठ्या विश्वासाने भाजप सेना युतीला भरघोस मतदान केलं. मला वाटतं ते सगळे मिळून काहीतरी एकशे एकसष्ट बासष्ट लोक निवडून आले होते. गद्दारी कुणी केली? महाराष्ट्राच्या जनतेशी गद्दारी केली ती उद्धव ठाकरे. मग उद्धव ठाकरेला कोणत्या तोंडाने ते एकनाथ शिंदेला गद्दार म्हणतात? फक्त ते एकनाथ शिंदे चोरावर मोर झाले म्हणून त्यांची जर तू जळफळाट आहे. आणि ही म्हणजे शरद पवारच्या मनात आपला पक्ष वाढावा ही त्याला मर्यादा कळाली होती की आपण याच्यापेक्षा पक्ष वाढवू शकत नाही. मग इतर पक्षात कशी फोडाफोड करता येईल, इतर युती आघाड्यात कशी फोडाफोड करता येईल, बरोबर राजकारण केलं. आता तुम्ही जेव्हा पहा की आपल्या सगळ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांची वंशज, मग ती कोल्हापूरची गादी असो किंवा साताऱ्याची गादी, आपल्या आदरणीय आहेत.
हो हो
पण तुम्ही कोल्हापूरच्या गादीविषयी एक धोरण ठेवता आणि साताऱ्याच्या गादीविषयी एक धोरण ठेवता, असं कसं तुम्हाला विभागणी करता येईल? दोन्हीही जर छत्रपतीचे वंशज आहेत, दोन्हीही महाराष्ट्राला पूजनीय, आदरणीय, वंदनीय आहेत, तर तुम्ही एकच धोरण ठेवायला पाहिजे ना.
हो कालचा मुद्दाही तसाच एक्झॅक्ट होता की मराठा उमेदवाराला निवडून द्या असं म्हणताना इकडं मराठवाड्यातल्या किंवा अन्य कुठल्या राष्ट्रवादीच्या मराठा उमेदवारांना समर्थन करायचं, उद्धव ठाकरेच्या मराठा उमेदवारांना समर्थन करायचं आणि तिकडे शिरूरमध्ये मात्र मराठा नसलेल्या उमेदवाराला बळ देण्यासाठीचे प्रयत्न करायचे, संभाजीनगरमध्ये मराठा नसलेल्या उमेदवाराला बळ देण्याचे प्रयत्न करायचे. हा जो काही खेळ झालाय तो खेळ तुम्हाला एका एका टोकाच्या जातीयवादाकडे घेऊन जाणार वाटला नाही का?
नाही नाही, फुले शाहू आंबेडकराचं सतत तोंडावर, जिभेवर ज्यांचं नाव असतं तेच महाराष्ट्रात सगळ्यात जातीवादी आहेत.
हम्म
आमच्या सोबत आला तो मराठा, जो आमच्या विरोधात गेला तो मराठा नाही.
हम्म
त्यांनी ढोबळ व्याख्या केली.
यात एक एक अडचण अशी होते की असं काहीही बोललं की जरांगेंच्या आंदोलनावरती टीका किंवा जरांगेंवरती टीका असं म्हणून ते बघितलं जातं. मला वाटतं राज ठाकरे स्वतः यांनी सुद्धा जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा देत हे होणार नाही असा काही इशारा दिला होता. हे हे ही टीका कशा अर्थाने केली जाते काय?
खरं म्हणजे जरांगेंनी जे मराठा समाजासाठी आंदोलन केलं त्या आंदोलनाला जो उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला,
हम्म
म्हणजे याची तुलना मी जर जयप्रकाश नारायणाच्या नवनिर्माण आंदोलनाशी केली तर चूक नाही होणार.
हम्म
म्हणजे जे काही जरांगेंना जो काही उत्स्फूर्त पाठिंबा मिळाला, खरं म्हणजे त्याची तुलना महाराष्ट्रात असं आंदोलन तर आपण एक पन्नास साठ वर्ष आली राजकारण पाहतो, आपल्याला असं दिसलं नाही इतका उत्स्फूर्त पाठिंबा.
हम्म हम्म
कारण जरांगेंनी ज्या मागण्या पुढे आणल्या होत्या त्या आंदोलनाशी संबंधित नसणाऱ्या तुमच्या आमच्यासारख्याला सुद्धा पटल्या होत्या की मराठा समाजाच्या मुलांना शैक्षणिक आरक्षण मिळालं पाहिजे, मराठा समाजाच्या मुलांना नोकरीत आरक्षण मिळालं पाहिजे, त्यांना परदेशी शिकायला जायचं असलं तर आर्थिक सहाय्य मिळालं पाहिजे, जिल्ह्या जिल्ह्याला त्यांच्यासाठी वसतिगृह मिळाले पाहिजेत.
हम्म
ह्या मागण्या कुणालाही आवडणाऱ्या, योग्य वाटणाऱ्या होत्या आणि ते आंदोलन त्या प्रकारे सगळ्यांनी कौतुक केलं. दुर्दैवानं राजकारण्यांनी मला वाटतं मनोज जरांगेला घेरलं आणि आत्ताच्या लोकसभेत काही ठिकाणी मनोज जरांगेंनी काही विशिष्ट भूमिका घेतली आणि ते राजकारणात शिरलेत. आता ते राजकारणात कुणाची बाजू घेतात, विधानसभेला किती स्पष्टपणे बाहेर येतात, याच्यावर सगळं ते गणित आहे. पण दुर्दैवानं मनोज जरांगे यांनी जो सामाजिक प्रश्न हातात घेतला होता त्याला कुठं कुठं त्यांनी राजकीय जोड सुद्धा द्यायचा प्रयत्न केला, हे दुर्दैवानं म्हणावं लागतं.
नाही, यात मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला राजकीय दृष्ट्या वापरणे आणि त्याचा वापर करून घेऊन राजकारणात एक वेगळंच नरेटिव्ह सेट करणे हा प्रकार कोण केला आहे, कोण केला असावा याविषयीची फार चर्चा करायची गरज आहे असं मला वाटत नाही. पण त्यामुळं एक महाराष्ट्रामध्ये जातीय तणाव, जातीय समीकरण बिघडलंय का?
निश्चित बिघडलंय. म्हणजे सुशीलजी, जुना जिल्हा तुमचा बीड आहे.
हो.
माझ्या आयुष्यातला बरीच वर्ष मी आंबेजोगाईसारख्या ठिकाणी राहिलो. कॉलेज जीवनापासून हा थोडं आम्ही विभागणी पाहत आलेलो आहोत. पण राजकारणात असं नव्हतं. बीड जिल्ह्यात एवढी मोठमोठी लोक होऊन गेली. राजकीय वैर गोष्ट वेगळी, पण वैयक्तिक संबंधात ती लोक अगदी काय ज्याला उमदा दिल माणसं होती. आणि मग नाव घेऊ शकतो, स्वर्गीय बाबुराव आडसकर असतील, स्वर्गीय सुंदरराव सोळंके असतील, अगदी आता शिवाजीराव पंडित हे सगळ्यात ज्येष्ठ नेते आहेत, एक उमदी माणसं होय.
हो,
पण आज त्या जिल्ह्यात तुम्ही काय पाहताय की मित्र मित्राशी बोलताना आता संकोच करतोय.
जात बघून बोलतोय.
असं कधी नव्हतं. आप, आपलं आयुष्य बहुजन लोकांमध्ये गेलेलं आहे. आपल्याला कधी आपल्या डोक्यात हा विषय शिवला नाही. माझ्याशी वैयक्तिक म्हणाल तर चाळीस वर्षापूर्वी माझ्या बहिणीनं गोपीनाथरावशी लग्न केलं तर आमच्या कुटुंबानं आनंदाने ऍक्सेप्ट केलं, किंवा माझ्या मुलीनं बावीस वर्षापूर्वी मराठीशी लग्न केलं. आपल्यात करी कारण आपण या लोकात वावरलो, उठलो, बागडलो. पण आज भीती वाटते हो हे फलित आहे त्या आंदोलनाचं. तुम्ही एका विशिष्ट वर्गाला टार्गेट करताय. आज देशात बीड जिल्ह्यात सगळ्यात जास्त मतदान का झालं याचा कधी कुणी खोलवर जाऊन विचार केला नाही.
हम्म.
तुम्ही एक बाजू दाबायचा प्रयत्न केला, दुसऱ्या बाजूने ती बाजू उफाळून वर आली.
नाही, मला यात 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 आमच्या प्रेक्षकांच्या माहितीसाठी सुद्धा मला काही विषय सांगायचे आहेत. काकांनी जी भीती व्यक्त केली होती आणि त्यावर आपण चर्चा करणार आहोत. माजलगाव तालुक्यातल्या ज्या सुंदरराव सोळंकेंचं नाव यांनी घेतलं, त्या माजलगाव तालुक्यातल्या एका गावामध्ये नावी समाजाच्या चार दुकानदारांची दुकानं अगदी उद्ध्वस्त करण्यात आली. गंगामसला गाव, त्या गंगामसला गावामध्ये नावी समाजाची चार दुकानं उद्ध्वस्त करण्यात आली. केज तालुक्यातल्या नांदूरघाट या गावामध्ये काही वंजारी समाजाच्या घरावरती हल्ले करण्यात आले. तर तर हो, माजलगाव तालुक्यात धनगर समाजाच्या काही लोकांना मारहाण करण्यात आली.
माजलगावमध्ये काही धनगर समाजाच्या मारहाण झाली.
तर बीडमध्ये पिंपरगव्हाण रस्त्यावरच्या राऊतमारे या ब्राह्मण कुटुंबाच्या घरावर अक्षरशः दगडफेक करून त्यांची गाडी फोडण्यात आली. राजकारणामध्ये इनफॅक्ट राऊतमारे परिवार हा संदीप क्षीरसागर या राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदाराशी संबंधित असलेला, म्हणजे चांगली मैत्री असलेला, आणि नांदूरघाटमध्ये फारसे असे काही त्या परिवाराचे संबंध वाईट होते अशातला भाग नव्हता. अशा वेळी सर्वांशी संबंध उत्तम ठेवणाऱ्या माणसांच्या घरावरती केले गेलेले हल्ले हे जर जातीयवाद या कॅटेगरीत बसत असेल, म्हणजे मला वाटत नाही की जरांगेंच्या आंदोलनाचं हे फलित असेल, पण जरांगेंच्या आंदोलनामुळे हा जातीयवाद प्रचंड वाढलाय आणि त्याला काय कोण जबाबदार असेल ह्या या हल्ल्यांना? म्हणजे त्याच्या आधीच्या तर गोष्टी भयंकरच आहेत. क्षीरसागरांच्या घरावरती हल्ला, त्या राऊत नावाच्या एका नेत्यांवरती हल्ला, समता परिषदेच्या प्रकाश सोळंकेंच्या घरावरती हल्ला, हे तर आहेतच अजून, पण या तीन गोष्टी अजून भयंकर आहेत.
आमदार प्रकाश सोळंके, म्हणजे तुम्ही अजून एक गोष्ट विसरताय की जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे रावण आणि त्याची बहीण म्हणजे पंकजा मुंडे शूर्पणखा, हे सुद्धा एक नवले नावाचे ग्रस्त आहेत, त्यांनी त्यांच्या गावच्या सभेत सांगितलं.
हम्म हा
तुम्ही जे व्हिडिओ केला की तीन मिनिटात ब्राह्मण संपव, माझं तर म्हणणं असं आहे की जर ब्राह्मण तुम्हाला मागे म्हटलं की एवढे वाईट वाटत असले तर सगळे ब्राह्मण गोळा करा आणि एकदा अरबी समुद्रात नेऊन बुडवा, तुम्ही सुखाने राहा. पण कसं आहे की या आंदोलनाचं फलित म्हणजे या सगळ्या लोकांनी कुणीही मराठा आरक्षणाला विरोध केलेला नाही,
नाही, कोणीच नाही केलेलं.
पण सगळ्यात बळी ते ठरले.
बीड जिल्ह्यात असं वातावरण कधी नव्हतं. असं म्हणलं नाही की तासन तास गप्पा मारू शकतो, ते एकमेकाचे सोयर संबंध ठरवू शकतो, पाळू शकतो. त्याच कुठेतरी बंद झाला. जर अशा आंदोलनामुळे जर ही सामाजिक दुही होणार असेल तर असे आंदोलनही नको ना, ना असं काय त्याच्यातून मिळणार आहे? आम्हाला कौतुक वाटलं की मनोज जरांगेला जो पाठिंबा मिळाला, मी तुम्हाला म्हणलं की त्याची तुलना फक्त जयप्रकाश नारायणच्या आंदोलनाशीच जगू शकते, पण त्याचे हे जर परिणाम असतील किंवा विशिष्ट लोकांना मतं द्या किंवा विशिष्ट पक्षाला मत द्या जर असं जरांगे स्वतः म्हणत असतील तर जरांगे शेवटी राजकारणात उतरले, त्यांचं एक राजकीय मत आहे, त्यांनी ते जाहीर केलं. आता तुम्ही ज्यावेळेस राजकारणात उतरताल त्यावेळेस तुमच्यावर टीका होणं स्वाभाविक आहे.
जरांगे शरद पवारांच्या हातचं बाहुलं बनतात का? सरळ सवाल आहे आणि त्याचं उत्तर सुद्धा आता देणं अडचणीचं यासाठी नाहीये की जरांगे राजकीय भूमिका घेत आहेत.
नाही, राज त्यांना राजकीय भूमिका एक निश्चित आहे, त्यांनी विशिष्ट वेळेपर्यंत ती थांबवून ठेवली. पण मला आठवतंय की दहा मेला त्यांनी उघड माजलगावमध्ये ही भूमिका घेतली असं मला जी काही माहिती आहे.
हम्म हम्म
आणि मग त्यांनी कुणाला मतदान करावं, काय करावं, किंवा परभणीत त्यांनी जी भूमिका घेतली ही सर्वश्रुत आहे. ते नंतर तर त्यांना ज्यावेळेस असं लक्षात आलं की काही तर चूक आहे, त्यांनी जाहीर करून टाकलं की बजरंग सोनवणे ओबीसी, पंकजा ओबीसी आले ते दोघं येतील, हा मराठ्यांना कशाला त्रास देतात? अरे आम्ही सुद्धा तुमचेच आहोत ना. मराठा ही सत्ताधारी काय ज्याला जात आहे, गावगाडा पाचशे वर्षापासूनचा इतिहास आहे, म्हणजे त्याच्या अगोदर असेल, सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारे लोक आहेत.
गाव गाडा चालवणारी जाणार.
असे कित्येक उदाहरणं आहेत, मैत्रीची उदाहरणं आहेत. आज त्या सगळ्यात कटुता आली ना, लोक एकमेकाकडे संशयानं बघू लागले नाही, एकमेकाच्या घरी जायला संकोच वाटू लागला ना. काय मिळवलं तुम्ही आंदोलनातून?
बरं, आरक्षण तर मिळालंय,
ते मी काय म्हणलं, जे मिळालंय ते कमी, योग्य अयोग्य हा एक चर्चेचा विषय होऊ शकतो, पण आमचा काही संबंध नाही ना. तुम्हाला दिल्याने आमचं नुकसान नाही.
नाही देणारा देवेंद्र आहे त्यामुळे देवेंद्रवरती आरोप करता येऊ शकतो ना. ते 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 तो एक मुद्दा आहे ना, म्हणजे ब्राह्मणांच्या वरती आरोप करताना देवेंद्रच्या वरती म्हणजे देवेंद्र हम्म
काय पण मग एकटा देवेंद्रच का? नाही नाही, मग एकटा एकटाच देवेंद्र का, कशामुळे देवेंद्रलाच का दोषी धरायचं तुम्ही? हे माफ करा, ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, पण एक कौटुंबिक संबंध असल्यामुळं आणि प्रेमामुळं आपण का आपण काय दुसऱ्यासारखं कुणाला अरे तुरे बोलत नाही, एक प्रेमापोटी आपण म्हणतो.
नाही, हरकत नाही. <laughs> हा,
कधी देवेंद्रजींनी विरोध केला कुणाला? अरे तुम्ही कोणत्या पातळीवर जाऊन त्यांना शिव्या दिल्या? I S I P S अधिकाऱ्याला तुम्ही आया बहिणीहून शिव्या दिल्या. अहो ते सगळे तुमच्याच जातीचे आहेत.
हा एक विकृती बघितली ना आपण फडणवीसांच्या अं जाडीवरती, त्यांच्या बायकोवरती, त्यांच्या दिसण्यावरती. काल जो मुद्दा आपण चर्चा त्या त्या इतक्या विकृत पातळीवर हे
म्हणजे तुमची भाषा काय, तुम्ही काय भाषा वापरतात?
मला असे कित्येक बीड जिल्ह्यातले नेते म्हणतात हयात नाहीत. पाच वर्षाच्या पोराने जर त्यांना हाका मारली तर ते जी म्हणायचे त्याला.
हम्म हम्म
हे हे जे संस्कार, हा जो काय घरंदाजपणा, हे पाहिलेला आहे मी. मला वाटतं कोणीतरी उदाहरण दिलं की त्यांचे वडील आपल्या बीड जिल्ह्यातलेच एक पोलीस पाटील होते, ते ते विचारायचे दुपारी कोणी उपाशी आहे का.
हो नाही, बीड जिल्ह्यात नाही, जालना जिल्ह्यातल्या प्रतापराव बोराडेंचे वडील वडील धोतर जोड्याची आष्टी नावाचं गाव आहे आणि तिथं ते जात होते.
हा ते ते हो हो
आणि ती कथा रंजक आहे, ती कथा नाही आहे, ती ती वस्तुस्थिती आहे जी तुम्ही सांगून टाकतो, तुम्ही तुम्ही आठवण केली म्हणून सांगतो.
मला सांगा म्हणजे आता
प्रतापराव बोराडे नावाचे एक प्राचार्य होते जे एमजीएम महाविद्यालयामध्ये काम करायचे, ते मूळचे जालना जिल्ह्यातल्या धोतरजोड्याच्या आष्टीचे. त्यांचे वडील सकाळ सकाळभर आपली कामं करायची आणि संध्याकाळच्या वेळेला घरी जाण्यापूर्वी गावची एक चक्कर मारायचे आणि गावच्या मंदिरात इकडं तिकडं कुणी आलेला नवा माणूस आलाय का आणि तो उपाशी तपाशी आहे का हे तो तपासायचे आणि नव्या आलेल्या माणसाची व्यवस्था करूनच ते आपल्या घरी जाऊन जेवण करायचे. करारे हाकारे पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का शोध करा, ही ही प्रत्यक्षातली ती कहाणी आहे.
म्हणजे म्हणजे पालकत्व ज्यांनी स्वतःहून घेतलं, जे निभावले, अशी जात असा समाज ह्या टोकाला कसं काय जाऊ शकतो? ह्याच्यावर तर आमचा नाही विश्वास बसणार कधी.
याला कोण कारणीभूत आहे ते बोललं पाहिजे ना, सांगितलं पाहिजे.
नाही नाही, कसं आहे की एखाद्याला आपण दोष दिल्याशिवाय, शिव्या दिल्याशिवाय आपली संघटना वाढूच शकत नाही.
हम्म
दुसऱ्याचा द्वेष केला तरच आपण वाढू शकतो. एक ही जी धारणा आहे ही धारणा अत्यंत चूक. मी नेहमी म्हणत असतो की संघाची एक गोष्ट शिका तुम्ही, बाकी काही शिकलं नाही हरकत नाही. संघाने कुणाचा द्वेष कधी केला नाही.
हम्म
संघाचं एक फार मोठं वैशिष्ट्य, ते त्यांचं काम करत राहिले. कोणी शिव्या दिल्या, कोणी ओव्या गायल्या, तर त्यांना काय त्याचा फरक नाही.
म्हणून तर शंभर वर्ष
हो, अरे म्हणजे ते भाजपशिवाय काम करतात, हिंदू महासभेशिवाय काम करतात, विश्व हिंदू परिषदेशिवाय काम करतात. त्यांचं एक कामच असं आहे. ते मग कधीही पहा, जगात हे सत्य आहे की दुसऱ्याचा द्वेष म्हणजे तुमचा मी वैयक्तिक द्वेष करून माझी प्रगती करू शकत नाही. आम्ही थोडी स्पर्धा करून होऊ शकतो, पण दुसऱ्याचा द्वेष करून काय व्हायचं? कोण तुम्हाला आडवा आले, कुणाला नको. मला मी तुम्हाला म्हणलं ना की ज्या खरंच घर गोर गरीब आहेत, माझे नेते राज ठाकरे ते जातीवाद मानत नाहीत. ते म्हणजे आर्थिक निकषावर आरक्षण असावं. जो गरीब आहे तो गरीब, गरीब हा सर्व जाती धर्माला आलेला एक शाप आहे.
नाही. द्वेष करणार कोण आहे?
आता कोण आहे माहित
तुमच्या नेत्यांनी सांगितलंय ना जातीयता कधी आली.
नाही, ते जास्त उफाळून आले. म्हणजे शरद पवारांच्या काळातही जास्त आली. तुम्ही मला सांगा, दहा वर्ष ज्या विजयसिंग मोहिते पाटलांच्या यांनी घर पाहिलं नाही, बरोबर वेळ आली की त्यांच्या घरी गेले
हो,
आणि त्यांच्याच भावापैकी एका अतृप्त भावाला त्यांनी बरोबर उभा केलं.
तिकडं छत्रपती उदयनराजेविषयी वेगळा निकष, माननीय छत्रपती शाहू महाराजांविषयी कोल्हापूरला वेगळा निकष. अहो एवढंच काय, आपल्या सुनेविषयी आणि लेकीविषयी सुद्धा वेगळे निकष आहेत त्यांचे.
हो हो
हे आश्चर्याची गोष्ट नाही.
आपलं बर्गर काढायला सुरुवात केली. हा,
काय ह्याच्यातून काय मिळवलं? ज्यांनी हे प्रबोधन करायला पाहिजे, ज्यांचा आदर्श लोकांनी घ्यायला पाहिजे, तेच लोक अशी वागू लागली.
अहो एवढं काय, जे सोबत राहील तर धनंजय विषयी वेगळा निकष वापरला ना, हलक्या जात म्हणजे काय, छोट्या जातीचा, छोट्या परिवाराचा, हे सुद्धा शब्द वापरले की.
नाही, छोट्या परिवाराचं बरोबर आहे, कारण शरद पवार इतका मोठा परिवार नसला तरी चार भाऊ आणि एक बहीण एवढा मुंडे साहेबांचा परिवार होता.
हा हा हा
<laughs> तसं काही फार छोटा परिवार होता नाही, पण छोटा कोणत्या अर्थाने त्यांना म्हणायचंय
कदाचित ते पांडुरंग मुंडे यांच्या एकाच कुटुंबाचा विस्तार म्हणून छोटा असेल, काही काही ठिकाणी दोन कुटुंबांचा विस्तार असतो.
म्हणू शकतो. नाही नाही, मी सांगतो ना की सहज आठवलं त्यांची, कोण म्हणतं की मोठ्या माणसाची जीभ घसरत नाही.
हा, वाडीवरचा वाड्यावरचा असा काही विस्तार असतो. हा हा हा
दोन हजार चारला शरद पवार नाष्टीला एक भाषण केलं होतं,
पदर कुणाचा बांधला?
पदर पदर कुठं लागला काय नाही याच्यावर शेवटी ते अटलजीला सांगावं लागलं आम्हाला की हे असे असे बोललेत म्हणून.
हम्म
तुम्हाला असं वाटतं का की फार तो वेळ आल्यावर ह्यांचाही तोल घसरू शकतो, स्वार्थासाठी काही होऊ शकतं.
हम्म
त्याच्यामुळं म्हणलं ना की महाराष्ट्राच्या राजकारणाचा गढूळपणा ही एवढा झालेला आहे की हे गढूळपणा कधी दूर व्हावं आणि ते पाणी नितळ स्वच्छ व्हावं ही अशक्य कोटीतली गोष्ट. अजून विधानसभेला तर याच्यापेक्षा जास्त होणार आहे. पण म्हणलं ना की या निवडणुकीची दोन हजार चोवीसची निवडणूक खरं म्हणजे देशात कशामुळे निवडणूक लढवली चालली, कशावर लढवली पाहिजे. आता मोदी विरोधकाजवळ काही मुद्दे नाहीत तर मग बेकारी काढतात. तर मला एक सहज आठवलं, एकोणीसशे बहात्तरला एक एज्युकेटेड अनएम्प्लॉइड एक ऑफिस असायचं बघा प्रत्येक जिल्ह्याला, त्याचं लाल कार्ड माझ्याकडे अजून आहे. मला एकदा सुद्धा इंटरव्ह्यूचं कॉल आला नाही. त्यावेळेस बहात्तर साली बेकारी होती ना, तुम्ही दोन हजार चोवीसची एकोणीसशे बहात्तरची म्हणतोय.
हम्म
आपल्या इथे बेरोज रोजगार आणि बेरोजगार म्हणजे सरकारी नोकरीत तर तो रोजगार, ज्याला नाही मिळाले तो बेरोजगार. अरे देशाची निवडणूक आहे, देशाचं आर्थिक धोरण काय, देशात शेतकरी मरत त्याचं धोरण काय, देशाची सुरक्षितता काय. मला सांगा की मोदींच्या चार गोष्टी आपल्याला पटतही नसतील, पण एक गोष्ट ही तुम्ही मान्य करताल की जगात कुठेही गेला आणि माझ्याजवळ भारतीय पासपोर्ट आहे तर माझ्याकडं मोठ्या प्रतिष्ठेने, अभिमानाने, गर्वाने पाहिलं जातं. नाही तर पूर्वी भारतीय पासपोर्टची काय किंमत होती.
आज तुम्ही सांगताय की कुठल्याही देशात काही युद्ध झालं तर आपले नागरिक बिनधास्त असतात, त्यांना माहिती आहे की भारत सरकार, मोदी सरकार येतील आणि आम्हाला घेऊन जातील.
खरंय.
ह्या गोष्टीकडे तुला पाहिलं पाहिजे. एक विरोध करायचा आणि ह्या विरोधकांनी मग दुसरं काही सापडलं नाही. शेवटी महाराष्ट्रात जातीवाद करा, अजून कुठं काही करा, कुठं मग मुस्लिमाला धर्मावर आरक्षण द्या, असे सगळे प्रयत्न चालू आहेत. कुठला ठोस मुद्दा विरोधकांनी मांडला का आहे नाही?
म्हणजे प्रत्येक वेळेला बघतोय की टीका करताना ही अशीच, म्हणजे कधी आता राज ठाकरेंच्या वरती ही सुपारीचा आरोप घेऊन पुन्हा ती तशीच टीका केली जाते.
म्हणजे राज ठाकरे तुमच्या बाजूने आले तर ते खूप चांगले, जे तुमच्या विरोधात गेले तर त्यांनी सुपारी घेतली.
हम्म हम्म
मग आता तुम्ही काय घेतलं? पान घेतलं, पानाचा विडा घेतला, तुम्ही काय घेतलं काय? तुम्ही दुसरं कशी कोणत्या पण शब्दात टीका करतात? सुपारी घेण्याचा अर्थ काय? मी तर नेहमी म्हणतो, हो आमची सुपारी आहे, आम्ही हिंदुत्वासाठी सुपारी घेतली, आम्ही महाराष्ट्र धर्मासाठी सुपारी घेतली, आम्हाला त्याची काही लाज वाटत. म्हणून राज ठाकरेंनी पंतप्रधानासमोर ज्या मागण्या मांडल्यात त्यात असं रडगाणं गायलं नाही की बंद खोलीत मला मुख्यमंत्री करतो म्हणले, मला मुख्यमंत्री कराल का, माझ्या पोराला मंत्री कराल का, माझा बाप चोरला, असं काहीही त्यांनी बोललं नाही. त्यांनी ज्या मागण्या मांडल्यात आणि मला सगळ्यात आवडलेली मागणी, मी त्यांना सभा झाल्यावर पंधरा मिनिटांनी फोन केला की अतिरेक्याचे अड्डे सैन्य पाठवा आणि ते उद्ध्वस्त करा, ही सगळ्यात मागणी आवडली मला. ते सगळ्या मागणीत ती मागणी खूप आवडली. ही देशभक्ती पंतप्रधानासमोर काय मांडायचं असते त्यांचा विवेक त्यांच्यापाशी, ही आजपर्यंत कोणी मागणी केली नसेल. म्हणजे थोडक्यात मला जो अर्थ कळाला की आता एकोणतीस पर्यंत किमान जे पाकिस्तानने आमचं काश्मीर वापस केलं ते तर वापस आलं, अशी कदाचित अपेक्षा राज ठाकरेंची असावी आणि त्यांनी त्या त्या माध्यमातून बोलून दाखवली असं असं मी अर्थ काढतो माझ्या नेत्याची भाषा.
ते वापस यायची स्थिती येऊ शकेल.
हो खूप आहे प्रबळ.
आणि हिंदुत्वाची भूमिकाही खूप प्रबळपणे मांडलेली आहे. राज ठाकरेंनी मांडलेली हिंदुत्वाची भूमिका खूपच महत्वाची आणि गंभीर आहे. गंभीर यासाठी आहे की तशी भूमिका मांडणारे जाहीरपणे समोर येत आहेत, हे महाराष्ट्राचं सुदैव आहे.
हो त्याच्यात तुम्हाला म्हणजे मी त्यांचं एकदा अभिनंदन कशामुळे केलं, त्यांचं Pune चं भाषण ऐकलं
हम्म हम्म
आणि मी त्यांना फोन केला, त्यांचा मला फोन आला, का फोन केला म्हणून साहेब तुमचं जाहीर अभिनंदन. ते म्हणले का? म्हणलं किमान कुणीतरी हिंदू फतवा काढतंय, <laughs> म्हणजे धर्म आज्ञा काढतंय, म्हणलं याचं मला खूप कौतुक आहे.
फतवा फतवा काढताय. हा म्हणूनच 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 कदाचित मनसे हा ठाकरेंचा पक्ष म्हणून कायम आहे आणि आता तो उबाठा नावाचा पक्ष तो कुणाचा म्हटला जातो
मी तर त्याला विनंती केली होती की तुम्ही Mumbai च्या सभेत काढा, ते बोललेले आहेत ते. आता तो मौलानाचा पक्ष झाला तो.
आणि दुसरा अजून एक हा हा
आता हा तुम्हाला तुम्ही खेडेगावात फिरतात तर मी एकाला असंच म्हणलं उबाठा, ते म्हणले कोण ते आंधळेबाईचा पक्ष का?
हा हा
मग आता जर ह्यांची आता म्हणजे ह्यांची ओळख आता खेडेगावात आंधळेबाईचा पक्ष म्हणून नाही, कारण त्या बाईशिवाय कोणी बोलतच नाही तिथं. एक तर ते बाप चोरला या दुःखातच फिरतो आणि बाकीचं जो जे आहे त्याला तर काही कळतच नाही. मग बोलणार हीच तर मग लोक
म्हणजे आधी आधी शिंदेनी बाप चिन्हन पक्ष चोरला, आता अंधारे बहिणी नवा स्थापन केलेला पक्षही चोरला, चोरला दिला आहे नाही, असं काय काय ताबा घेतला.
सगळं चोरला आहे ते चोरला का तुम्हाला असे ते आहे. आता ही वस्तुस्थिती आहे, विनोदाचा भाग त्यातला सोडा, पण खेडेगावात ही एक धारणा आहे.
खरंय. महाराष्ट्राचं राजकारण हिंदुत्व आणि मुस्लिम या यापेक्षा सुद्धा आता जातीय वर्णावर जा गेलं आहे आणि हेच आवश्यक वाटत होतं काही शक्तींना, ज्यांना हिंदुत्वाच्या पलीकडे घेऊन जाऊन हिंदू जाती जातींच्या मध्ये विखुरावीत, त्यांच्यामध्ये आपसात वाद लागावी, ओबीसी मराठा ब्राह्मण अशी वाद पेटावीत आणि त्यांनी विभक्त होऊन मतदानाला जावं, ही जुनी खेळी परत आली तरच ज्यांचे दिवस बरे येतील त्यांनी हा वाद लावून देण्याचा प्रयत्न केला आहे. सुदैव एवढंच आहे की अजून तीन चार जिल्ह्यापुरताच हा जातीय वाद आहे आणि हा वाद या तीन चार जिल्ह्यातच संपला पाहिजे, तिथेच तो नष्ट झाला पाहिजे आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रातली जनता गुण्या गोविंदाने हिंदू म्हणून वावरली पाहिजे, एवढीच अपेक्षा या निमित्ताने आपण व्यक्त करू शकतो. खूप खूप आभार, धन्यवाद काका.